नमस्कार मैत्रिणींनो, आपल्याला आता थोड्याच दिवसात गणपती आणि गौराई लक्ष्मी येत आहेत. आपल्याला गौराई पुढे ह्या राशी ह्या मांडावंच लागतात, पण आपण राशी प्लेटात ठेवल्या वगैरे ठेवल्या की इकडे इकडे सांडवून होते. त्यासाठी मी आपल्याला एक छोटीशी ट्रिक आहे आणलेली, ती तुम्हाला आवडली तर कशी वाटती तुम्ही कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तर मी काय केलेलं आहे, हे आपल्या घरच्या फॉलचा कागद घेतलेला, मी कॅरी बॅग घेतलेली आहे, मी काढून टाकलेली आहे आणि त्यात मी कुठल्याही मापाने एक वाटी असे धने घातलेले. तुम्ही तुमच्या आवडीने कुठलेही धान्य घेऊ शकता, पण प्रत्येक पिशवीत आपण एकसारख्या पद्धतीनेच धान्य घेतलेलं आहे. तर आपण हे धान्य घेऊन त्याला आपण राशीसारखा कसा आकार देऊ शकतो हे पहा. ही सरळ पिशवी आहे, मी ते एक बाजूने केलेली आहे आणि तिच्या कॉर्नरला हे सगळे मी धान्य टाकलेले आहे. मी यात हे धने टाकलेले आहे आणि आपला हा जाड दोरा घेतलेला आहे आणि मी जाड दोऱ्याने याला असे बांधलेले आहे. तर बघा, हे बांधल्या गच्च बांधायचं म्हणजे आपल्याला हा ढिल्ल होणार नाही. या प्रकारे बांधल्यास आपल्याला राशींना आकार डोंगरासारखा येतो, राशीसारखा येतो आणि छान दिसतात. अशाच प्रकारे मी तुम्हाला आपल्याला एक दाखवते. या कॅरी बॅगमध्ये सुद्धा मी वाटीने एक वाटी मूग टाकलेला आहे. प्रत्येक कॅरी बॅगमध्ये तुम्ही एकसारखे अशा प्रकारे मी आपल्या पुढे सर्व पिशव्या तयार करून ठेवलेल्या आहेत आणि त्या तुम्हाला कशा वाटतात, तुम्ही गौराई पुढे ठेवताना एक एक राशीसुद्धा तुम्ही उचलून ठेवता, नाही तर तुम्ही असेच एखाद्या ताटात ट्रेमध्ये ठेवून तुम्ही मांडू शकता. तुम्हाला ह्या माझ्या सर्व ट्रिक आवडल्या असल्यास कसे वाटते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा. धन्यवाद.